वेड इतिहासाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा गाजतोय आणि तो मुद्दा म्हणजे रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी. छत्रपती शिवाजी महाराजांकडे वाघ्या नावाचा कोणता कुत्रा होता याचा ऐतिहासिक पुरावा नाही. दंतकथा असतील, तो कुत्रा असेलही, त्याबद्दल फारसं काही इतिहासाला माहीत नाही. परंतु आता ती समाधी तोडावी असा एक सूर धरू लागलेला आहे. औरंगजेबाची कबरेचा मुद्दा बाजूला राहिला आणि हा वाघ्याचा मुद्दा उभा राहिलेला आहे. त्याचे राजकारण काय वगैरे यावर मी फारसं बोलणार नाही. <clears throat> एक इतिहासाचा अभ्यासक या नावात त्यांना मी सांगेल की रायगडावरील ते जे बांधकाम आहे, हे बांधकाम असं आलतू फालतू काही असणारच नाही. त्याला कुठला तरी ऐतिहासिक वारसा असू शकतो. जरी कुत्रा नसेल, कुत्र्याचा त्यावर मांडला असेल जबरदस्ती, तरी मुळामध्ये मात्र ते जे बांधकाम आहे ते होऊ शकतं एखाद्या महान व्यक्तीची समाधी असेल. त्यामध्ये शक्यता, मला असं वाटते शक्यता, एक शक्यता म्हणून बोलतोय फक्त, की शिवाजी महाराजांच्या पत्नी पुतळाबाई या महाराजांच्या नंतर काही दिवसांनी म्हणजे एखाद्या महिन्याने सती गेल्या होत्या आणि त्यांची समाधी असू शकते अजून, किंवा एका दुसऱ्या व्यक्तीची समाधी असू शकते, किंवा कुठलाही असं तर होणार नाही काहीतरी रिकामं बांधकाम केलं असं होणार नाही. पण रायगडावरचा दगड आणि दगडसुद्धा एक ऐतिहासिक ठेवा आहे. शासनाला माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे की कुठल्याही राजकारणाला बळी न पडता किंवा राजकारण न करता ते जे बांधकाम आहे ते बांधकाम काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न व्हावा, इतिहासाच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न व्हावा आणि त्यानंतर त्या बांधकामाबद्दल एखादी कार्यवाही करताना मग निर्णय घ्यावा. म्हणजेच आमचा एखादा ऐतिहासिक वारसा किंवा ऐतिहासिक ठेवा आम्ही आमच्या हातानेच तोडत तर नाही ना किंवा बरं उद्ध्वस्त करत नाही ना, हे समजून घेण्याची नितांत गरज आहे. म्हणून शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की त्यावर शोध घेतल्याशिवाय किंवा संशोधन केल्याशिवाय कुठलीही कारवाई करू नये. धन्यवाद.